शाहूवाडी पंचायत समितीवर सरुडकर गायकवाड आघाडी आणि जनसुराज्य महायुतीला जिल्हा परिषद निवडणुकीत प्रत्येकी दोन आणि पंचायत समितीच्या प्रत्येकी चार जागा मिळाल्या आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीला मतदारांनी समान संधी दिली आहे. त्यामुळं सभापती पदासाठी नेमकी वर्णी कोणाची लागणार याकडं जनतेचं लक्ष लागून राहिलंय. सरूड जिल्हा परिषद आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे रणवीरसिंह गायकवाड यांचे वर्चस्व सरूड परिसरात कायम राहिलंय. तर आंबर्डे आणि शित्तूर वारुण जिल्हा परिषदेवर जनसुराज्य पक्षानं वर्चस्व मिळवलं. आंबर्डे जिल्हा परिषद मतदारसंघ जनसुराज्यनं सरुडकर गायकवाड आघाडीकडून खेचून घेतला. सर्जेराव पाटील पेरिडकरांनी शित्तूर वारुणचा गड कायम राखला. आंबर्डे जिल्हा परिषद मतदारसंघात जनसुराज्य पक्षानं परिवर्तन घडवलं आहे.
शाहूवाडी तालुक्यात जनसुराज्य शक्ती आणि महाविकास आघाडीमध्येच प्रामुख्यानं लढत झाली. मात्र शाहूवाडीच्या नागरिकांनी दोन्ही गटांना जिल्हा परिषदेच्या प्रत्येकी दोन तर पंचायत समितीच्या प्रत्येकी चार जागांवर विजयी करत सभापती पदाचा ट्विस्ट कायम ठेवलाय. शित्तूर वारुण जिल्हा परिषद मतदारसंघात जनसुराज्य पक्षाचे सर्जेराव बंडू पाटील पेरीडकर आणि ठाकरेगड शिवसेनेचे विजय नामदेव खोत यांच्या प्रतिष्ठेच्या लढतीत अखेर सर्जेराव पाटील यांनी दोन हजार तीनशे ऐंशी मतांनी बाजी मारली. या मतदारसंघात मागील वेळी पराभूत झालेल्या भीमराव पाटील यांची पत्नी अश्विनी पाटील यांना यावेळीही पराभव पत्करावा लागला. मागील निवडणुकीपेक्षा जनसुराज्य पक्षाला यंदा पाठबळ मिळालं तर सरुडकर गायकवाड आघाडीची पिछेहाट झाली. त्याचं आत्मपरीक्षण सरुडकर गायकवाड आघाडीनं करणं गरजेचं आहे. सर्जेराव पाटील, अमरसिंह पाटील, राजकुमार गायकवाड, स्नेहल वेल्हाळ हे पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर होते. माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासो लाड यांच्यावर नवख्या अमरसिंह पाटील यांनी मात केली. जिल्हा परिषद निवडणुकीत कर्णसिंह गायकवाड आणि आमदार विनय कोरे जनसुराज्य आघाडीला शित्तूर वारुण आणि आंबर्डे या दोन जिल्हा परिषद मतदारसंघात विजय मिळाला. तर माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर गटाला सरुड जिल्हा परिषद गट तसंच जिल्हा बँकेचे संचालक रणवीर गायकवाड यांना बांबवडे जिल्हा परिषद गटात विजय मिळाला. जनसुराज्य पक्षाला शित्तूर वारुण, येलूर, आंबर्डे, येळवणजुगाई या मतदारसंघात विजय मिळाला. तर ठाकरेगड सेनेला भेडसगाव आणि सरुड पंचायत समितीचे दोन मतदारसंघ तर राष्ट्रवादीचे मानसिंगराव गायकवाड यांना बांबवडे आणि साळशी पंचायत समिती मतदारसंघात विजय मिळाला. या निवडणुकीत काँग्रेसचा हात गायब झालाय. तर माजी आमदार सत्यजित पाटील गटाला एक जिल्हा परिषद मतदारसंघ आणि दोन पंचायत समिती मतदारसंघात पराभवाला सामोरं जावं लागलंय.